डिग्री कंप्लीट होऊन सुद्धा बरेच जण अजूनही अनएम्प्लॉयड. याची कारणं काय असू शकतात? तर कॉलेजमध्ये प्रॅक्टिकल नॉलेज कमी पडतं, इंडस्ट्री नीड्स आणि कॉलेज करिक्युलम या दोन्ही गोष्टी एकदम मिसमॅच होतात. हीच नाही तर अजून बरीच अशी कारणं आहेत आणि या सगळ्यासाठीच NEP दोन हजार वीसने शिक्षण पद्धतीमध्ये बरेच नवे बदल केले. अ, हे धोरण दोन हजार पंचवीस पासून महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे लागू होत आहे. त्यामुळे शिक्षण पद्धतीमध्ये एक मोठा बदल घेऊन येणारी ही लाट आहे. हाय, मी सेजल आणि आज आपण बोलूयात नवीन शिक्षण पद्धतीबद्दल. जुनी जी टेन प्लस टू ही शैक्षणिक सिस्टीम होती ती आता बंद होऊन five plus three plus three plus four हे नवीन structure लागू होणार आहे. हे सगळं महाराष्ट्रामध्ये दोन हजार पंचवीस पासून फुल फ्लेज लागू होणार आहे. पण नक्की काय आहे NEP आणि ही नवी पॉलिसी, हे समजून घ्यायला आपण एकदम सिम्प्लिफाय करून बोलूया. तर NEP म्हणजे National Education Policy. Nineteen eighty six नंतर आता चौतीस वर्षांनी दोन हजार वीस मध्ये यात चेंजेस करण्यात आलेत आणि आता दोन हजार पंचवीस पर्यंत महाराष्ट्रात आणि देशभरात ते इम्प्लिमेंट होतात. एज्युकेशन सेक्टरमध्ये शेवटची ग्राउंड ब्रेकिंग न्यूज काय होती माहितीये का? तर आर्टिकल ट्वेंटी वन ए म्हणजेच राईट टू एज्युकेशन. त्यात सहा ते चौदा या वयातील मुलांना फ्री एज्युकेशन देण्याचं ठरवलं होतं. नवीन एज्युकेशन पॉलिसीनुसार five plus three plus three plus four हे structure कसं ब्रेकडाऊन होतं ते बघूया. फाईव्ह म्हणजे थ्री टू सिक्स या वयातील अंगणवाडी, प्री स्कूल, बालवाटिका आणि सिक्स टू एट या वयातील मुलं म्हणजेच पहिली आणि दुसरीची मुलं यांचा समावेश होतो. तीन म्हणजे तिसरी ते पाचवी म्हणजे आठ ते अकरा या वयातील मुलं. त्यानंतर परत एकदा तीन म्हणजे सहावी ते आठवी म्हणजेच अकरा ते चौदा या वयातील मुलं आणि चार म्हणजे नववी ते बारावी म्हणजे चौदा ते अठरा या वयातील मुलं यांचा समावेश होतो. आणि या नवीन एज्युकेशन पॉलिसीनुसार प्ले स्कूल पिरियडला सुद्धा फॉर्मल एज्युकेशन समजलं जाईल. यामुळे जे तीन ते सहा वर्षांची मुलं आहेत ती सुद्धा स्कूल करिक्युलम मध्ये सहभागी होतील. Education system flexible, multidisciplinary आणि होलिस्टिक करण्याचा यातून प्रयत्न केला जातोय. याचं ऑब्जेक्टिव्ह काय आहे? तर students ना मार्क सेंट्रिक न ठेवता स्किल बेस्ड, क्रिएटिव्ह आणि ऍप्लिकेशन ओरिएंटेड बनवायचं आहे. आता विद्यार्थ्यांना पाचवी पासून कोडिंग शिकवली जाणार आहे, जे चायनामध्ये खूप आधीपासूनच होत आहे. हायर एज्युकेशनसाठी होलिस्टिक अंडर ग्रॅज्युएट प्रोग्राम होतो, ज्यात flexible curriculum, vocational subjects, interdisciplinary combination of subject सुद्धा असतील. म्हणजे आधीसारखं सायन्स, कॉमर्स आणि ह्युमॅनिटीज स्ट्रीम्सचं जे स्ट्रिक्ट डिसिजन असायचं ते आता नसणार आहे. आता हायर एज्युकेशनमध्ये विद्यार्थी स्वतः कॉम्बिनेशन ऑफ सब्जेक्ट बनवू शकतील. लँग्वेजमध्ये सुद्धा काही बदल आहेत, म्हणजे संस्कृत जी भाषा आहे ती आता एज्युकेशनच्या प्रत्येक लेवलवर ऑफर केली जाईल.
अदर क्लासिकल लँग्वेजेस आणि लिटरेचर सुद्धा यात अवेलेबल असेल. अंडर ग्रॅज्युएट प्रोग्राम्सना सुद्धा फ्लेक्झिबल केलं गेलंय, म्हणजे आता मल्टिपल एक्झिट आणि एंट्री ऑप्शन्स असतील. यासोबतच मल्टीडिसिप्लिनरी एज्युकेशनला प्रोत्साहन देण्यासाठी multidisciplinary education and research university सुद्धा बनवल्या जाणार आहेत. आता शिक्षकांना सुद्धा दोन हजार तीस पर्यंत चार वर्षांची integrated B Ed degree compulsory केली आहे आणि शिक्षकांसाठी National Curriculum Framework for Teacher Education हे सुद्धा बनवलंय, ज्यामुळे शिक्षकांनाही या पॉलिसीनुसार ट्रेन केलं जाईल. ही नवी पॉलिसी का लागू झाली? तर आपले अर्ध्याहून जास्त ग्रॅज्युएट झालेले विद्यार्थी अनएम्प्लॉईड आहेत. डिग्री असली तरी ते जॉब रेडी नसतात. जुनी सिस्टीम जी होती ती थेरॉटिकल होती, एक्झाम बेस्ड होती. पण आता त्यात चेंजेस असणं गरजेचं होतं. कंपनीज ज्या असतात त्या प्रॅक्टिकल नॉलेज मागतात आणि यामुळे students चा क्युरिओसिटी हा फोकस पाहिजे. दुसरं कारण म्हणजे ग्लोबल कॉम्पिटिशन. जर आपलं शिक्षण प्रॅक्टिकल नसेल तर आपले students इंटरनॅशनल लेवलवर कम्पीटच करू शकणार नाहीत. म्हणूनच हे बदल करणं गरजेचं आहे. यातून मार्क्स मिळणं हे ऑब्जेक्टिव्ह नाहीये, तर आपले विद्यार्थी लर्निंगसाठी शिकतील हे महत्वाचं आहे. NEP दोन हजार वीसचे फायदे काय असू शकतात? तर सगळ्यात आधी येतो मल्टीडिसिप्लिनरी अप्रोच. सायन्स घेतलं आणि तुम्हाला जर वाटलं मला आता म्युझिक करायचंय किंवा आर्ट्स करायचंय किंवा कोडिंग करायचंय, तर हे सुद्धा तुम्ही करू शकता. आणि पाचवी पर्यंत students ना शक्यतो मातृभाषेतून शिकवलं जाईल, ज्यामुळे बेसिक स्ट्रॉंग होतील, टेक्नॉलॉजीवर फोकस असेल आणि सहावीपासून coding, A I, data basic शिकवले जातील. स्किल बेस्ड आणि vocational training चा जास्त इम्पॉर्टन्स असेल. फक्त जॉबसाठी नाही तर बिझनेस करण्यासाठी तुम्हाला तयार केलं जाईल. हायर एज्युकेशनमध्ये मल्टिपल एंट्री आणि एक्झिट ऑप्शन्स आहेत. म्हणजे जर तुमचं फर्स्ट इयरमध्ये काही कारणाने एज्युकेशन थांबलं तरी तुम्हाला सर्टिफिकेट मिळेल. सेकंड इयर नंतर डिप्लोमा आणि फुल कोर्स केला तर डिग्री मिळेल आणि शिकणं वेस्ट नाही. पण ही सिस्टीम जेवढी सोपी आणि सहज वाटते तशी ती लागू करायला खूप चॅलेंजेस आहेत. सर्वात मोठं चॅलेंज आहे इम्प्लिमेंटेशन. बुक्स बदलाव्या लागतील, टीचर्सना नवीन ट्रेनिंग द्यावी लागेल, इन्फ्रास्ट्रक्चर अपग्रेड करावं लागेल. गावाकडच्या भागामध्ये अजूनही इंटरनेट, इलेक्ट्रिसिटी, डिजिटल रिसोर्सेस नाही मिळत. ही डिजिटल डिवाइड खूप मोठं बॅरियर ठरू शकते. टीचर्सवर सुद्धा ॲडिशनल बर्डन येऊ शकतात. सिलेबस समजून घ्यायचंय, टेक्नॉलॉजी वापरायची आहे, नव्या जनरेशन सोबत सिंक सुद्धा व्हायचंय सगळंच. आणि काही पॅरेंट्सना सुद्धा मातृभाषेतून शिकणं डिफिकल्ट वाटेल, कारण आता सगळे इंग्लिशला प्रायोरिटी देतात. आणि हो, प्रत्येक राज्य NEP वेगवेगळ्या पद्धतीने इम्प्लिमेंट करते, त्यामुळे युनिफॉर्मिटी मेंटेन करणं हे सुद्धा मोठं चॅलेंज असू शकतं. पण तरी सुद्धा NEP दोन हजार वीस ही एक मोठी बदलाची गरज आहे. आपल्या शिक्षण व्यवस्थेचा कोर चेंज करण्याची ही बरोबर वेळ आहे. महाराष्ट्रासारख्या डायनॅमिक राज्यात जर ही पॉलिसी इफेक्टिव्हली लागू झाली तर आपले विद्यार्थी जगभरामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात शाईन करू शकतात.
NEP हाच तो मार्ग आहे जो मार्क्सपेक्षा माइंडसेटवर जास्त फोकस करतो, जो डिग्रीपेक्षा स्किल्सला जास्त महत्त्व देतो. तुम्हाला या चेंजबद्दल काय वाटतंय ते आम्हाला नक्की सांगा आणि हो, तोपर्यंत सबस्क्राईब करायला विसरू नका.